नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात? तर मी बनवते आहे इथे रवा, बेसन आणि आपले जे ओलं खोबरं ते मिक्सरमध्ये मी वाटून घेतलं आणि त्यांचं इथे मोदक बनवते. तर मी दाखवते तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर इथे शिवांश पण आहे आणि ते इथे स्वरा पण आहे. ते पाहत आहेत कधी मोदक होत आहेत. आणि आमच्याकडे गणपती नाही आहे, तर स्वराने जे दाखवलं होतं तुम्हाला, तर मातीचा गणपती बाप्पांकडनं बनवून घेतला होता. तर बाप्पांची मूर्ती आता ती कोणतीही असो, छोटे बाप्पांची मूर्ती झाली तर थोडंफार नैवेद्य ते रोज काही नाही काय दाखवत असते. तर आज म्हटले चला त्यांना मोदक बनवूया. तर इथे चालू आहे. पहा इथे ना मी घेतलं होतं साधारण एक वाटीभर रवा आहे आणि अर्धी वाटीपेक्षा कमी तूप घेतलं होतं आणि दोन चमचे इतकं बेसन घेतलं. बेसनची क्वांटिटी मी जास्त नाही वापरली, तुम्हाला असेल तुम्ही जास्त वापरू शकता इथे बेसन. आणि हे छान एकत्र भाजून घ्यायचं. आणि इथे मी खोबरं आहे पहा, खोबरं पण पिसून घातलेलं, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक वाटले. ओलं खोबरं घेतलं होतं, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं होतं मी रात्रीचं खोबरं. ओ हा पाखरू हा, तर मिक्सरमध्ये मी ठेवून दिलं होतं ते. आणि ते चांगलं छान असं मिक्सरमध्ये ठेवल्यानंतर सुकं होतं खोबरं, त्यामुळं ते वाटल्यानंतर आपल्याला असं जाणवत नाही की ओलं खोबरं आहे. आणि हे छान असं खमंग भाजून घ्यायचं आपल्याला इथे. तर या पद्धतीने मी असं हे खमंग असं भाजून घेते. हे पहा, तर इथे मस्तपैकी आपल्याला इथे रव्याचा वास सुटलेला आहे खमंग असा. बेसन, रवा आणि खोबरं मी एकत्रच भाजलं. थोडा वेळ आपल्याला रवा पहिला मी भाजून घेतला, मग त्याच्यामध्ये बेसन ॲड केलं दोन चमचे आणि मग तेही थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर मी खोबरं ॲड केलं. तर असं खमंग असं भाजलंय, त्याचा वास पण मस्त असं येते. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना तर दूध ॲड करायचं आहे. जेवढा आपण रवा घेतला होता तर एक वाटीभर इतकं आपण इथे दूध ॲड करणार आहोत. तर या पद्धतीने अर्धी वाटी आपण दूध मिक्स केला. आता हे मिक्स करून घ्यायचं पहिलं आणि मग अर्धी वाटी आपल्याला याच्यामध्ये पुन्हा दूध ॲड करायचं आहे. जशी कुठे गेलं बघ. आता याच्यामध्ये पुन्हा आपल्याला अर्धी वाटी जी राहिलेली दुधाची ती घ्यायची आहे. तर इथे आपण पुन्हा अर्धी वाटी हे दूध घालून घेतलेलं आहे. आता हे पुन्हा मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे.
आता या पद्धतीने आपण मिक्स करून घेतलं. याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची. त्याचे मस्त अशी टेस्ट येण्यासाठी आपण इथे घेतलेला आहे दुधाची साई अशी घट्टसर. आता ही आपल्याला छान अशी फेटून घ्यायची. हे पहा, अशी ही मिक्स करून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे झाकण काढून घ्यायचं आहे. आता ही साई आहे ना आपल्याला त्याच्यामध्ये सगळे ओतून घ्यायचे पहिले. आता ही साई आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे पहा, असं मस्त असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे पूर्ण साई. त्याने काय होतं, असं खव्याचा जसं आपण मोदक खातो ना तसं आपल्याला फिलिंग येते. तर याच्यामध्ये आपल्याला जेवढं गोड म्हणजे साखर घालायची ना तेवढी इथे साखर घ्यायची आपल्याला आणि मिक्स करायची आणि पुन्हा आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. जास्त दूध किंवा तुम्ही जर पाणी वापरणार असाल तर जास्त वापरायचं नाही, त्याने काय होतं पातळ झाला ना, एकदा रवा पातळ झाला की तो घट्ट होत नाही, त्यामुळं लिमिटमध्ये दूध नाही हे वापरायचं. मला एक वाटी आणि वरती चार चमचे इतकं दूध लागलेलं आहे याला. आणि साई आपल्याला जेवढ जेवढी असेल तेवढी आपण याच्यामध्ये साई वापरल्या. तर इथे साखर मिक्स करून घेते. त्याच्यात विलायची पावडर पण घालायची. आणि माहिती का, साखर घातल्यानंतर आहे ना साखरेला पाणी सुटतो. तर साखरेला पाणी सुटल्यानंतर असं सॉफ्ट असं आपला जो आपण मोदक बनवायसाठी जो रव्याचं बेसनचं हे घेतलेलं तो छान असा आपला मऊ व्हायला सुरुवात होते. त्यामुळं पहिलं दुधाचा वापर आपण कमी करायचा. जर लागलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड वरनं एक दुसरा चमचा घट्ट वाटलं तर घालू शकता. पण या पद्धतीने आपल्याला हे असं मिक्स करायचं आहे. पहा, आता याच्यापेक्षा सॉफ्ट केले तर मोदक आपले तयार होणार नाहीत आपले. सॉरी, कढई का आता एका हातात मोबाईल आणि एका हातामध्ये चम्मच असल्यामुळे मला कढई धरता येत नाही, तर त्यामुळं मी सारखा मोबाईल खाली ठेवते. तर या पद्धतीने मिक्स करून घेते आणि मग एक झाकण मारायचे आणि एक छोटीशी वाफ काढून घ्यायची. बस साखर मेल्ट झाली पाहिजे छान अशी. आणि आता हे आपलं मोदकचं सारण तयार होईल. हे पहा, मस्त असं तयार झालेलं आहे. आता मी एक वाफ काढून घेतलेली आहे. आता हे आपण खाली काढून थोडंसं थंड करून घ्यायचं. चालेल. हे पहा, असे मोदक आपले तयार आहेत. आणि मी इथं गरमागरम पिलू फिरव इकडे रे तर घेतलं आहे माझ्या स्वराने थोडंसं मोबाईल. आणि हे पहा गरमागरमच आहेत. मग मी काय करते, चमच्याच्या साहाय्याने असे साच्यामध्ये भरते. पहिला तूप लावून घेतलं होतं, लागलं हलू जरा. हा बघते.
असं मी चमच्याच्या साह्यानेच याच्यामध्ये, कारण साचा असल्यामुळं त्याच्यामध्ये गरम गरम पहिलं तूप लावलं होतं, त्यामुळे कसं होतं गरम जरी असले ना. पहा आमच्या सराचे बाप्पा हां असे बसले आणि त्याच्यासाठी तिचा टाचा होता. तर असे आम्ही बनवले बाप्पांसाठी मोदक, हे की नाही.